या ठिकाणी व्यक्त करते. नारायणगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच, विद्यमान उपसरपंच योगेश बाबू पाटील यांना विनंती करतो, आपलं मनोगत या ठिकाणी आपण व्यक्त करावं.
अखंड ऊर्जेचा स्रोत छत्रपती शिवाजी महाराज आई मुक्ताई चरणी लीन होत असताना विक्रांत नागरी या 8व्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी जमले. खरं तर गर्दी कमी झाली, परंतु दर्दी माणसं मात्र इथं बसून आहेत आणि मनापासून त्यांचं या विक्रांतच्या वतीने स्वागत आणि शुभेच्छा व्यक्त करतो. आता गेली 8 वर्ष सातत्याने जी संस्था, मी आता अशोक काकांना विचारलं हे कसं, कारण आर्थिक ताळेबंद याच्याशी आपला काही फारसा संबंध येत नाही, परंतु सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना जो माणूस सर्वसामान्य लोकांची नस ओळखतो, जी संस्था सर्वसामान्य लोकांप्रती आपली भावना ठेवते, सर्वसामान्य लोकांविषयीची जी कणव आहे ती वेळोवेळी आपल्या कार्यक्रमांमधून प्रदर्शित होते, अशा संस्थेच्या एका कार्यक्रमाला आज उपस्थित राहायचा योग आला. आणि ही संस्था सातत्याने मग ते आमच्या आर्थिक दुर्बल घटकांमधले माणसं असतील, आमचे वायरमन असतील, आमच्या आशा वर्कर असतील, आमच्या अंगणवाडी सेविका असतील, अशा अनेक लोकांच्या त्यांचा विमा उतरवण्याचं काम असतं. ह्या सगळ्या गोष्टी, त्याचबरोबर खरं तर चेअरमनचा जे वाढदिवस असतोय तो नेमका यात्रेच्या दरम्यान पुढे मागे येत असतो. मग ह्या यात्रेच्या कार्यक्रमामध्ये चेअरमन स्वतः फार मोठा खर्च करून कार्यक्रम करू शकले असते, परंतु त्यांनी सातत्याने 2 वर्ष हा आपली जी यात्रा मला वाटतं आपल्या पुणे जिल्ह्यातली सगळ्यात मोठी यात्रा असते, त्या यात्रेचा आपण त्या प्रत्येक नागरिक जो येतोय त्याला सुरक्षा कशी मिळेल. दैवयोगाने आजपर्यंत आपल्याकडे अशी घटना घडली नाही, परंतु ती जर घडलीच तर जी सर्वसामान्य नागरिक असतील त्यांच्यासाठी ते विमा कवच उभारायचं काम दादांच्या माध्यमातून हे गेल्या 2 वर्षापासून हे प्रदर्शित काय करते ते तुमच्या सर्वसामान्य लोकांविषयीची जी भावना तुमच्या मनामध्ये आहे. गेली सातत्याने 25 वर्ष जो ग्रामपंचायतीमध्ये सदस्य म्हणून, उपसरपंच म्हणून कार्यरत राहिलेलं व्यक्तिमत्व आणि नेतृत्व जो माणूस करतो त्या मागच ती संस्था काम करत असती आणि त्या पद्धतीने खरं तर नेतृत्व करत असताना मागं त्याला पाठबळ सुद्धा त्या संस्थेच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना मिळतंय. आणि म्हणून खरं तर आपण संस्था आपल्या नारायणगाव परिसरामध्ये खरं तर गेली अनेक वर्ष अनेक संस्था काम करतात, परंतु जी भरारी आहे ती विक्रांतची निश्चित स्वरूपात उल्लेखनीय आहे आणि अशीच भरारी सातत्याने त्यांच्याकडून, त्यांच्या सहकार्यांकडून ही सातत्याने होत राहो. खरं तर समाजविमुख कार्यक्रम आपण सगळेजण करताय आणि म्हणून खरं तर लोकांचं पाठबळ आपल्याला मिळतंय. अशोक काकांनी सांगितलं की आता सरकार नवनवीन नियम घालते आणि खरोखर मला वाटतं 75% जास्त संस्थांवर प्रशासक नेमायचं काम हे आता सरकारच्या वतीने चालू आहे. सरकारच्या मनात काय माहिती नाही म्हणजे काय चालू आहे, परंतु निश्चित स्वरूपात याच्यातून सहकार अशी हो खरंच याच्यातून जर संस्थेवर प्रशासक आला तर ठेवीदारांचा विश्वास तुमचा कमी होणार आहे आणि ठेवीदारांचा विश्वास कमी झाला तर त्या संस्थातून ठेवी जर काढून घेतल्या तर मग काम करायचं काय? आणि ज्या ठेवी दिलेल्या आहेत त्याचा आपण कर्ज स्वरूपात वाटलं मग ती संस्था अडचणीत यायला वेळ लागणार नाही. म्हणून खरं तर केंद्र सरकारने असेल किंवा राज्य सरकारने असेल याच्यावरचं धोरण मात्र निश्चित केलं पाहिजे की सर्वसामान्य लोकांच्या ना आज बँकाकडे जात नाही ठेवी ठेवायला, लोक संस्थांकडे काय येतात का आपण अधिकचा व्याजदर देतो. आपल्या सर्वसामान्य लोकांच्या कुटुंबातली ही सगळी मंडळी आहे, त्यांच्या विश्वासावर खरं तर संस्था आहे आणि खरं तर ग्रामीण भागाचं अर्थकारण हे पतसंस्थांशीच निगडीत आहे. आणि म्हणून खरं तर विनंती आपण सगळ्यांनी केली पाहिजे की सरकारने या गोष्टीचा बारकाईने विचार करावा. उगाच काहीतरी नवीन नियम आणायचे म्हणून तेवढा आणू नये. ठीक आहे, थोडं मागं होत असतील, एखादी संस्था वाईट असली म्हणून त्याच्याबरोबर गावाबरोबर किडे लागायला नको, ही विनंती खरं तर आपण सगळ्यांनी केली पाहिजे. त्याचबरोबर मी मागाशी म्हटलं साहेबांना की कंपन्या सरकारने नियम घालून दिला आहे, हा नियम सरकारने करावा. मी जे बोलतोय ते की CSR कंपन्यांना सांगितलं की 5% नफ्यातले रक्कम ही तुमच्या भागामध्ये तुम्ही खर्च केला पाहिजे किंवा तुम्ही सामाजिक काम केलं पाहिजे. त्या संदर्भात खरं तर नारायणगावमध्ये आज 50 पेक्षा जास्त संस्था आहेत आणि सगळ्या चांगल्या पद्धतीच्या. जर सरकारने तो नियम केला की तुमच्या नफ्यातले 5% 10% ही तुमची लोकसहभागातून तुमच्या ग्रामपंचायतीला तुमच्या इथं एखादं चांगलं काम उभं राहतंय का? कारण आम्ही आता म्हणून म्हणून दमलो, मी गेले 2 वर्ष म्हणतोय, काही ठराविक संस्था सोडल्या आपल्या गावातल्या, बाहेरच्या संस्थांचा आपल्याला रिस्पॉन्स येत नाही, वर्गणी पण देत नाही मुक्ताईची. मग जर सरकारने या विषयावर जर निश्चित स्वरूपात एक चांगला निर्णय घेतला की 5% तुमच्या नफ्यातली, 10% नफ्यातला हा जर तुमच्या लोकसहभागासाठी ठेवला तर निश्चित स्वरूपात एक चांगलं मोठं काम या माध्यमातून होऊ शकेल. आजच्या ह्या सगळ्या संस्थेच्या माध्यमातून जे काम चाललंय निश्चित स्वरूपात सराहनीय आहे, स्पृहणीय आहे आणि अशाच पद्धतीचं काम घेऊन बाकी संस्थांनी सुद्धा निश्चित स्वरूपात त्याचा आदर्श घेऊन काम करावं. विक्रांतच्या या 8व्या वर्षी सर्वसाधारण सभेसाठी शुभेच्छा देतो. इथं बोलून खरं तर मान सन्मान केला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अजितदादांनी एकचा टायमिंग सांगितला होता, 1:03 आले, थोडी दिलगिरी व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
पतसंस्थेच्या 8व्या वार्षिक सभेच्या निमित्ताने उपस्थित सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनींनो, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संतोषदादा वाजगे, उपाध्यक्ष सुजित भाऊ खैरे, सचिव निलेशजी गोरडे, सर्व संचालक मंडळ, या मीटिंगसाठी खास उपस्थित सहकार क्षेत्रातील अनेक पदाधिकारी, संस्थापक अध्यक्ष, संचालक, त्याचप्रमाणे आपल्या गावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच बाबूभाऊ पाटे, सहकारातील एक अभ्यासू व्यक्तिमत्व ज्ञानेश्वर भाऊ आवटी, स्टेजवरील सर्व मान्यवर, उपस्थित सभासद बंधू आणि भगिनींनो, वेळ खूप झालेला आहे, 2च मिनिटं या ठिकाणी बोलणार आहे. विक्रांतचं कामकाज चालू झालं ना, 8 वर्षामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने कामकाज आपल्या डोळ्यापुढे ठेवलं. आजच्या मीटिंगला असलेली ही गर्दी पाहिली तर ही सभेमध्ये प्रश्न विचारायला आलेली गर्दी नव्हती, तर संचालक मंडळाने केलेल्या कामाबद्दल त्यांची पाठ थोपटण्यासाठी, त्यांना शाबासकी देण्यासाठी आलेली होती असं मला वाटतं. सुरुवातीच्या काळापासून विक्रांतशी मी जोडला गेलेलो आहे, पहिल्या दिवसापासून मी विक्रांतचा सहयोगी आहे. संतोषदादा, आपल्यावरती असलेला विश्वास आपण निश्चितपणे सार्थ केलेला आहे. आढावा आता मुकेश भाऊ असो, अजित भाऊ असो, आपण सगळा या ठिकाणी निलेश भाऊ आपण देखील ठेवलेला आहे. सगळं जर लेखाजोखा पाहिला तर साधारणपणे 31 कोटी 31 मार्चला ठेवी, आता 35 कोटी ठेवी आहेत आणि मार्च एंडपर्यंत 40 कोटी व्हायला अडचण नाही. मला असं वाटतं का दशक पूर्ती होत असताना आपला ठेवीचा आकडा हा 50 कोटीच्या वरती असावा. सभासदांनी मागणी केली अतिशय रास्त आहे. 8% डिव्हिडंड आहे, डिव्हिडंड वाढून मिळावा, दिवाळी भेटवस्तू मिळावी ही अपेक्षा असणं साहजिक आहे. या बदलत्या काळाप्रमाणे संस्थेचं स्थैर्य स्थापित होणं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. 4.78% थकबाकी आहे. शासनाने या ठिकाणी आपल्या संस्थेवरती एक अधिकारी नेमलेला आहे, आपल्या म्हणजे तालुक्यातील सर्व पतसंस्थांच्या वरती, आणि हा अधिकारी म्हणजे प्रशासकच असू शकतो. ज्या संस्थेची थकबाकी 5% जास्त आहे त्याच्यावरती तो प्रशासक म्हणून काम करणार आहे. हे फक्त गोंडस नाव आता दिलेलं आहे अधिकारी म्हणून, उद्या जाऊन हा सगळा कारभार जो आहे संचालक मंडळाचा त्याच्यावरती देखरेख करता करता सगळा अधिकार हा तो प्रशासक घेऊ शकतो. त्या दृष्टीने आपल्या संस्थेची थकबाकी 4.78 या पर्सेंटेजपासून खाली कशी येईल त्या दृष्टीने आपल्याला विचार करणं खूप महत्त्वाचं आहे. 5%च्या आत जर आपण थकबाकी असेल तर आपल्याला निश्चितपणे स्वायत्तता असून आपण चांगल्या पद्धतीने कामकाज करू शकतो. 5%च्या पुढे गेलं का शासनाचे निर्बंध आपल्यावरती येतील आणि त्यांच्या निर्बंधाप्रमाणे काम करावं लागेल. असो, अधिक वेळ आपल्या या ठिकाणी घेत नाही. विक्रांतचं कामकाज अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे. संचालक मंडळ चांगलं कामकाज करतंय, सल्लागार त्यांना मार्गदर्शन देतात, त्याचप्रमाणे सभासदांचा उदंड विश्वास आपल्यावरती आहे. येणाऱ्या वाटचालीमध्ये विक्रांतला खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद अशोक शेठ.
सल्लागार म्हणून तर या ठिकाणी बोलायला माननीय अध्यक्ष आणि सर्व संचालक मंडळ, खऱ्या अर्थाने आपल्या विक्रांतची वाटचाल ही म्हणजे विक्रांतच्या वाटचालीचा आलेख हा सतत उंचावत चाललेला आहे. याचा प्रथमतः मी सर्व संचालक मंडळाला त्यांचं अभिनंदन करतो आणि टाळ्यांच्या नादात आपण त्यांना दाद दिली पाहिजे.
आजच्या या विक्रांत नागरी पतसंस्थेच्या आठव्या वार्षिक सभेनिमित्त उपस्थित सर्व व्यासपीठावर मान्यवर, संस्थेवर प्रेम करणारे सगळे हितचिंतक सभासद आणि ग्रामस्थ, जास्त काही बोलणार नाही. सचिवांनी किंवा मुकेशनी किंवा संस्थेबद्दल 8 वर्षाची प्रगती आपण सांगण्यापेक्षा आपण सगळेजण पास झालेलो आहोत. आणि या प्रगतीमध्ये खरं तर तुम्ही आमच्या संचालकांचं कौतुक करता, पण मला असं वाटतं हे सगळं कौतुक सभासदांचं आहे. आम्ही फक्त नाममात्र आहोत. तुम्ही लोकांनी आमच्यावर जो विश्वास ठेवला आहे आत्तापर्यंत, तुमच्या विश्वासाला कुठे तडा न जाता अडीअडचणींवर मात करत करत संस्थेने वाटचाल केलेली आहे. अतिशय थोड्या कालावधीमध्ये आपण जवळजवळ मार्चपर्यंत 21 कोटी आणि आता 34 कोटी आणि पुढच्या मार्चपर्यंत पुढच्या सभेपर्यंत आपण 40 कोटी टप्पा नक्की पार करू, हे मी तुमच्या भरोश्यावर सांगतो. थोडंसं अशोक शेटनी सुद्धा सांगितलं, सहकाराबद्दल सांगितलं, पूर्वीसारखं राहिलं नाही. पतसंस्था, पत या शब्दाचा अर्थच काय तर विश्वास. हे सगळं विश्वासावर चालणारा भाग आहे आणि सभासद जे संचालकांवर विश्वास ठेवून त्याच्यावर चालतोय. परंतु आता सरकारचे नियम इतके कडक झालेले आहेत, पूर्वीसारखं राहिलेलं नाही आणि काम करत असताना अतिशय काटेकोरपणे काम करावं लागतं. म्हणजे बऱ्याचशा संस्था, बरेचसे संचालक मंडळ सुद्धा अडचणी झालेले आहेत. आणि बाबा तुम्ही पण सांगितलं मगाशी का ते ग्रामविकास निधी ते काढायला पाहिजे. खरं तर एक तुम्हाला मी थोडंसं मागे जाऊन सांगतो, विक्रांत पतसंस्थेची स्थापनाच खरं विक्रांत क्रीडा मंडळातनं झालेली आहे. म्हणजे आमचा पूर्वीचा हेतू जो होता एकत्र येणं, गावाचा विकास करणं, मंडळाचा विकास करणं, पर्यायाने गावाचा विकास करणं. मंडळ छोटं होतं, आर्थिक भार जास्त नव्हता, कमाई जास्त नव्हती, काही सोर्सेस नव्हते, परंतु फंडातनं अतिशय छोटी छोटी रक्कम काढून आम्ही छोटे छोटे उपक्रम राबवत होतो. आता त्याच्यामध्ये आमचे बरेचसे सहकारी या ठिकाणी हयात सुद्धा नाहीत. नितीन बाळासाहेब असतील, आपला भाऊ करपे असेल, संजय वाजे असेल, जीके असतील, गंगा काका किंवा मंगेश, जरा जुनी परंपरा आहे. त्या काळामध्ये मला चांगली गोष्ट आठवते, आम्ही फंडाचे 5-5 10-10 20-20 रुपये गोळा करून जवळजवळ 60,000 रुपये आम्ही फंड गोळा केला होता. आता थोडं आपण प्रगतीकडे आलोय, मीडिया आली, डिजिटल वर्ल्ड झाले, काय आयडिया नव्हती, पण त्या काळामध्ये जे आत्ता आपण जे बांधले जे शवदाई, त्या काळामध्ये आमचं त्या ठिकाणी असा प्रोजेक्ट होता, नारायणगावला गार्डन असावे. आम्ही थोडी थोडी जमवलेली रक्कम 60,000 रुपये रक्कम त्या ठिकाणी आम्ही ती भर टाकली. त्याच्यानंतर आम्हाला इतक्या लोकांनी नावं ठेवली, तुम्ही 60,000 रुपये मातीत घातले. आम्हाला खूप लोकांना तोंड द्यावं लागलं. ठीक आहे, आमचं विजन चांगलं होतं, आम्हाला पुढे त्याला स्वरूप देता नाही आलं, आम्ही पाया घातला. परंतु ब्राह्मण महासंघ असेल, ग्रामपंचायतच्या माध्यमातून आज एक मंदिर उभं राहिलं. मी तर त्याला मंदिरच म्हणेल, कारण ही उद्याच्या भविष्यकाळात ही खरी मंदिर आहेत. आम्ही रचना पायावर तुम्ही तिथं मंदिर बांधलं, एक चांगला कळस लावलाय, मला अभिमान वाटतो. आणि विक्रांत क्रीडा मंडळ आपण सांगितलं, व्यवसाय करणं आमचा मूळ हेतू नाही. शेवटी कॉम्पिटिशन आहे, हे सगळं करत असताना ते तुम्हाला आलेला नफा, मिळालेले पैसे तुम्ही पुढल्या कार्याला लावता. वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवतो, आपण पाहताय. या ठिकाणी जास्त काही बोलत नाहीये. आपण सर्वजण आलात, संस्थेच्या वतीने आपलं पुन्हा एकदा आभार मानतो आणि सर्वांनी जेवण करून जावं अशी विनंती करतो. थांबतो, धन्यवाद.